नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी याच्या आधीचे दोन भाग पाहणं जरुरी आहे. आज आपण सलग बटणपट्टी, गळ्याची बॉर्डर आणि काजेपट्टी विणणार आहोत. त्याचबरोबर बाह्यांची बॉर्डरही विणणार आहोत. जॅकेटची बाहेरची बाजू आपल्यासमोर ठेवूया. उजवीकडच्या खालच्या टोकाच्या टाक्यामध्ये हुक घालूया आणि सी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. एक साखळी टाका विणून इथेच एक सिंगल क्रोशे विणूया. प्रत्येक आडव्या टाक्यामध्ये दोन दोन सिंगल क्रोशे विणूया. विणत असताना धाग्याचं सुटं टोक टाक्यांच्या आत लपवूया. प्रत्येक सिंगल क्रोशेमध्ये एक एक सिंगल क्रोशे विणूया. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. पहिली ओळ विणून पूर्ण झाली. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. इथेच एक सिंगल क्रोशे विणूया. आता एक साखळी टाका विणूया आणि पुढचा टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. दुसरी ओळ विणून पूर्ण झाली. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. आता ह्या तिसऱ्या ओळीपासून पुढे एका आड एक R1 आणि R2चा पॅटर्न विणूया. R1 pattern म्हणजे प्रत्येक टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणायचा आणि R2 pattern म्हणजे एक सिंगल क्रोशे विणायचा, मग एक साखळी टाका विणायचा आणि एक टाका सोडून पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणायचा. 1 इंच रुंदीची पट्टी विणून झाली की मग भेटूया. लक्षात ठेवा, शेवटची ओळ R2 पॅटर्ननी विणायची आहे. 1 इंच रुंदीची पट्टी विणून झाली. आता विणकामाची उलटी बाजू आपल्यासमोर आहे. आता डाव्या बाजूच्या पट्टीवर योग्य अंतराने बटणं मांडून ठेवूया. आता प्रत्येक बटनाच्या जवळ एक एक स्टिच मार्कर लावूया. शेवटची ओळ आपण R2 पॅटर्ननी विणली होती. आता ही ओळ R1 पॅटर्ननी विणायला सुरुवात करूया. पहिला स्टिच मार्कर येईपर्यंत विणूया.
पहिला स्टिच मार्कर आला. आता 5 साखळी टाके विणूया आणि स्टिच मार्करच्या पुढचे 4 टाके सोडून त्यानंतरच्या टाक्यामध्ये सिंगल क्रोशे विणूया. हे बघा, एक काजं तयार झालं. आता पुढे हे असंच विणत जाऊया. ही ओळ पूर्ण करून मग फेटूया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. R2चा पॅटर्न विणायला सुरुवात करूया. आता पहिल्या काज्यापाशी भेटूया. हे पहिलं काजं आलं. आता 5 टाक्यांच्या साखळीमध्ये 5 सिंगल क्रोशे विणूया. पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. आता हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ही ओळ विणून पूर्ण करूया. पुढच्या ओळीपासून एकूण 2 इंच रुंदी मिळेपर्यंत एका आड एक R1 आणि R2चा पॅटर्न विणूया. 2 इंच रुंदीची पट्टी विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. ही 2 इंच रुंदीची पट्टी विणून तयार झाली. त्याच्यावर बटणं आपण सगळ्यात शेवटी लावणार आहोत. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. आता बाह्यांची बॉर्डर विणायला सुरुवात करूया. खालच्या बाजूच्या कुठच्याही एका टाक्यामध्ये हुक घालूया. सी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. एक साखळी टाका विणून इथेच एक सिंगल क्रोशे विणूया. पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. पुढचा सिंगल क्रोशे सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. पुढच्या 2 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे विणूया. पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. पुढचा सिंगल क्रोशे सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. पुढच्या प्रत्येक आडव्या टाक्यामध्ये 2-2 सिंगल क्रोशे विणूया.
हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया आणि ही राऊंड पूर्ण करून मग भेटूया. पहिल्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करूया. एक साखळी टाका विणूया आणि इथेच एक सिंगल क्रोशे विणूया. ह्या राऊंडपासून पुढे 0.75 इंच रुंदी मिळेपर्यंत सिंगल क्रोशेच्या ओळी विणत जाऊया. 0.75 इंच रुंदीचं विणकाम पूर्ण करूया आणि मग भेटूया. 0.75 इंच रुंदीची बॉर्डर तयार झाली. आता पहिल्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करूया. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. दुसऱ्या बाजूलाही अशीच बॉर्डर विणूया. बॉर्डर्स विणून पूर्ण झाल्या. छोट्या मापाचा हुक वापरून धाग्याची ही सुटी टोकं विणकामाच्या आत लपवून टाकूया. आता बटणं लावूया. त्यासाठी मी छोट्या मापाचा हुक आणि धागा वापरणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही शिवणकामाची सुई आणि धागा वापरू शकता. खालच्या बाजूला धाग्याच्या टोकांची घट्ट गाठ बांधूया. हे बघा, हे सुंदर घेरदार जॅकेट विणून तयार झालं. तुमचे अभिप्राय मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. Happy crocheting!